नमस्कार. आज आपण एका भलत्याच इंटरेस्टिंग बौद्ध कथेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी गोष्ट आहे जिथे आजारपणाचं एक नाटक उघडं पाडण्यासाठी एक असा विचित्र, धक्कादायक उपाय वापरला जातो जो आपण कधी ऐकलाही नसेल. तर चला, या कथेत दडलेलं रहस्य काय आहे ते पाहूया. कधी विचार केलाय की एखादं छोटंसं खोटं जर रोजच्या जगण्याचा, आपल्या सवयीचा भाग बनलं तर काय होऊ शकतं? ही कथा आपल्याला बरोबर याच प्रश्नाच्या मुळाशी घेऊन जाते. चला तर मग, गोष्ट सुरू होते थेट Buddha काळात, श्रावस्ती नावाच्या एका गावात. इथे एक खूप सद्गुणी ब्राह्मण राहत होता, पण त्याला एक मोठी अडचण होती आणि ती अडचण होती त्याची पत्नी. आता या ब्राह्मणाची पत्नी, तिचं एकच काम, दिवसभर अंथरुणाला खिळून राहायचं आणि कण्हत बसायचं. जणू काही तिला कुठला तरी भयंकर आजार झालाय. कोणीही विचारलं की काय होतंय, तर तिचं एकच उत्तर असायचं, मला वायूचा त्रास होतोय. आणि याच कारणामुळे ती घरातलं कोणतंही काम करायची नाही. पण गंमत बघा, पडद्यामागे कहाणी काही वेगळीच होती. एकीकडे ती म्हणायची, मी खूप आजारी आहे, माझ्याने काम होत नाही, पण नवरा घरात नसला की गुपचूप बाहेर फिरायला जायची. वायूच्या त्रासाचं नाटक करायची, पण प्रत्यक्षात मात्र चमचमीत, गोडधोड आणि एकदम पौष्टिक पदार्थांची मागणी करायची. आता बिचारा नवरा, तो तर पार गोंधळून गेला. तो बघत होता की त्याची पत्नी दिवसेंदिवस धष्टपुष्ट होत चाललीये, तिचा चेहराही एकदम तजेलदार दिसतोय, पण तिचा तो आजार काही बरा व्हायचं नावच घेत नव्हता. शेवटी काय करावं हे न कळून तो थेट जेतवनमध्ये बुद्धांकडे पोचला सल्ला घ्यायला. आणि इथूनच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं, कारण बुद्धांनी वर्तमानात नाही तर थेट भूतकाळातून, एका जुन्या आठवणीतून उत्तर शोधायला सुरुवात केली. Buddha त्या ब्राह्मणाला म्हणाले, अरे ब्राह्मणा, तुझ्या पत्नीसारख्या आजाराने त्रस्त असलेल्या स्त्रीवर काय उपाय करायचा हे पूर्वीच्या ज्ञानी लोकांनी तुला शिकवलं होतं. पण झालं असंय की पुनर्जन्मामुळे तुझ्या आठवणींवर जणू काही पडदा पडलाय आणि तू ते विसरून गेलायस. या एका वाक्याने कथेचं रहस्य आणखीनच वाढतं. आता Buddha ज्या कथेबद्दल बोलत होते ना, ती होती एक जातक कथा. सोप्या भाषेत सांगायचं तर जातक कथा म्हणजे गौतम बुद्धांच्या मागच्या जन्मातल्या गोष्टी. या कथांमध्ये ते कधी मानव तर कधी प्राणीरूपात असायचे आणि प्रत्येक कथेतून काहीतरी शिकायला मिळायचं. तर ही गोष्ट आहे बनारसची. त्या काळात बोधिसत्व म्हणजेच Buddha त्यांच्या पूर्वजन्मात एक जगप्रसिद्ध शिक्षक होते. आणि गंमत म्हणजे त्यांच्या एका विद्यार्थ्याला अगदी अशीच सेम टू सेम समस्या होती. आता जो उपाय बोधिसत्वांनी सांगितला तो ऐकून तर धक्काच बसेल. बघूया, त्या आजारपणाचं नाटक करणाऱ्या पत्नीसाठी त्यांनी काय अजब उपाय सुचवला होता.
तयार आहात? ऐका तर मग. पायरी पहिली, गाईचा मूत्र गोळा करायचं. दुसरी पायरी, त्यात पाच वेगवेगळ्या प्रकारची फळं भिजत घालायची. आणि तिसरी, हे सगळं मिश्रण एका नवीन तांब्याच्या भांड्यात तोपर्यंत मुरवायचं जोपर्यंत त्याला त्या तांब्याचा वास येत नाही. म्हणजे कल्पना करूनच कसं तरी होतंय, नाही का? पण थांबा, इतक्यातच संपलं नाही. हे विचित्र औषध तर फक्त सुरुवात होती. या उपायाचा खरा परिणाम तर त्यासोबत दिलेल्या एका कडक इशाऱ्यामध्ये होता. बोधिसत्वांनी त्या नवऱ्याला सांगितलं की जर पत्नीने हे औषध प्यायला किंवा काम करायला नकार दिला तर तिला थेट धमकी द्यायची. एकतर दोरीने किंवा काठीने मार बसेल, नाहीतर केस धरून फरफटत नेलं जाईल आणि मुख्यांचा मार दिला जाईल. हो, हे उपाय आजच्या काळात खूप कठोर वाटू शकतात, पण त्या कथेचा तो एक अविभाज्य भाग होता. आणि मग तो क्षण आला जेव्हा नवरा ते विचित्र औषध आणि तो अंतिम इशारा घेऊन घरी पोहोचला. आता निवड स्पष्ट होती, एकतर आजारी राहा किंवा जेवण कर. पतीने ते घाणेरडं मिश्रण पत्नीसमोर ठेवलं आणि शांतपणे म्हणाला, हे गुरूंनी दिलेलं औषध आहे. कोसिया नावाच्या त्या पत्नीने ते पाहिलं आणि अर्थातच ते प्यायला साफ नकार दिला. मग तिच्यासमोर दोनच पर्याय होते. काय निवडले असेल तिने? तेव्हा पतीने तिला जे सांगितलं ते या कथेचं सार आहे. तो म्हणाला, एकतर आजारी राहा, नाहीतर जेवण कर. दोन्ही गोष्टी एकत्र नाही चालणार माझ्या कोसिये. निवड आता तुझी आहे. आणि झालंही तसंच. हे ऐकताच कोसिया पार हादरली. तिच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की तिचं हे सगळं नाटक गुरूंना कळलं आहे. त्याच क्षणी ती घाबरून उठली आणि सरळ कामाला लागली. तिला पश्चाताप झाला आणि ती पुन्हा पूर्वीसारखी वागू लागली. चला, आता गोष्ट संपली. पुन्हा येऊया त्या ब्राह्मणाकडे, जो बुद्धांसमोर बसून ही सगळी कथा ऐकत होता. कारण या कथेचा खरा अर्थ तर आता उलगडणार होता. ही कथा ऐकल्याबरोबरच श्रावस्तीमधील त्या ब्राह्मणाच्या पत्नीलाही खात्री पटली की तिचं हे खोटं नाटक बुद्धांना माहीत आहे. ह्या जाणीवेने आणि बुद्धांप्रती आदराने तिने पुन्हा कधीही असं पाप केलं नाही, आजारपणाचं नाटक केलं नाही. आणि मग आला सगळ्यात मोठा ट्विस्ट, जेव्हा बुद्धांनी त्या कथेतील पात्रांची खरी ओळख सांगितली. ते म्हणाले, त्या कथेतील शिक्षक म्हणजे बोधिसत्व, ते दुसरे कोणी नसून स्वतः Buddha होते. आणि त्या कथेतील नवरा बायको म्हणजेच वर्तमानातले तेच ब्राह्मण आणि त्याची पत्नी होते. म्हणजे हा धडा त्यांच्याच भूतकाळातून आलेला होता. तर मग ही प्राचीन कथा आपल्याला आजच्या काळात काय सांगते? फसवणूक, त्याचे परिणाम आणि कधीकधी वापरलं जाणारे हे कठोर प्रेम याबद्दल काय शिकवते? कधीकधी सत्य समोर आणण्यासाठी अशा धक्कादायक मार्गांची खरंच गरज असते का? यावर विचार करण्यासारखं नक्कीच आहे.